नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागात आपल्याला पाहायला मिळते की मैनावती आता पूर्णा आजींच्या कॉफीमध्ये झोपेचं औषध टाकत असते. तर घरी कोण नसल्यामुळे आता मैनावती आणि सदाशिवचा फायदा उचलताना जे आहे ते पूर्ण आजीला बेशुद्ध करून आता घरातील सगळे दागिने चोरण्याचा त्यांचा प्लॅन असतो. तर मित्रांनो, त्यानंतर ते दोघेही आता घरातील सगळे दागिने आणि पैसा एका गाठोड्यामध्ये जमा करतात. पण मात्र अर्जुन, सायली आणि संपूर्ण घरी सगळे घरी येतात. त्यामुळे दोघेही तिथून पळ काढण्याचा प्रयत्न करू लागतात. मात्र सायलीला ते पळताना दिसतात आणि सायली चोर चोर म्हणून जोरात ओरडते. त्यानंतर लगेच सगळेजण बाहेर धावू लागतात आणि अखेर सायली, अर्जुन आणि अश्विन गार्डनमध्ये त्यांना रंगेहात पकडतात. तर अर्जुन म्हणतो की अहो, हे सगळं काय आहे, तुम्ही काळे कपडे कशाला घातले? तेवढंच अश्विन आता ते गाठोडं ओपन करतो. तर घरातील सगळे दागिने आणि पैसा त्याच्यामध्ये असतो. तर अश्विन म्हणतो की काही खेळ खेळत नाहीये, आपले सगळे दागिने चोरून पळवण्याचा प्लॅन होता. तर सगळ्यांना खूप मोठा धक्का बसतो. तर आता विमल ओरडते की पूर्ण आजी बेशुद्ध पडल्या आहेत. तर मित्रांनो, आता सगळ्यांना धक्काच बसतो. आता सगळेजण पूर्ण आजीकडे धावतात. तर बघूया आता हे सगळं काय होतंय पुढे, पाहणं रंजक आहे.